विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीसाठी इयत्ता चौथीसाठी सराव प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. सराव प्रश्नपत्रिका आहे आपली. आपण यामध्ये मराठी या विषयाचे मराठी या विषयाचे पंचवीस प्रश्न पाहणार आहोत. ठीक आहे, पंचवीस प्रश्न आपल्याला बघायचे, त्यांची उत्तरं बघायची. मी सोडवण्याच्या आधी तुम्ही व्हिडिओ पॉज करत चला, तुमचा प्रश्न वाचून घ्या, त्याचं उत्तर काढा आणि नंतर व्हिडिओ पुढे करा. वही आणि पेन सोबत ठेवा. जर नवीन काही कळलं, शब्द हाताखालून गेला जो तुम्हाला माहित नव्हता तर तो लिहून घेत चला. ठीक आहे, चला प्रश्नपत्रिकेला सराव सुरुवात करू. तुमच्या समोर पॅरेग्राफ आहे. आपण आता बाकीची चर्चा न करता आपल्याला हे माहिती आहे की चार ऑप्शन असतात, ती वर्तुळ भरायची असतात. हम्म ठीक आहे, चला पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे दोन प्रश्नांसाठी. पहिला उतारा, खालील उतारा वाचून त्या खालील प्रश्नांची योग्य उत्तरे शोधा. ओके, बघा बरं, छान उतारा दिलेला आहे, थोडा मोठा करतो, व्यवस्थित वाचून घ्या. चला, पुस्तक म्हणजे माहितीचा खजिना. पुस्तकामुळे आपले ज्ञान वाढते, नवीन शब्दांची ओळख होते. ठीक आहे, पुस्तक हा माहितीचा खजिना आहे. पुस्तकामुळे ज्ञान वाढते, शब्दांची ओळख होते. आपल्याला आपल्या विचारांना दिशा देण्यासाठी, ज्ञानाबरोबरच आपले मनोरंजन करण्यासाठी पुस्तकांबरोबर आपली मैत्री करायला हवी. आपण पुस्तकांसोबत मैत्री करायला हवी. घरात एकटे आहात, वेळ जात नाही, कंटाळा आलाय, बघा वेगवेगळे कारण आहेत. आपल्या मित्रासोबत बोलायला कोणी नाही, आपल्यासोबत बोलायला कोणी नाही, अशा वेळी पुस्तके वाचल्यावर वेळ मजेत जातो. ही सवय प्रत्येकाने लावून घेतली पाहिजे. मी स्वतः तर वाचतोच, पण मी पुस्तकं लिहितो सुद्धा. माझी अमेझॉनवर नऊ पुस्तकं उपलब्ध आहेत. Anand Wagh बुक्स नावाने सर्च केली तरी येतात. ठीक आहे, मग त्यामध्ये बालकथा सुद्धा आहेत, मालगुंडचा सिद्धू आहे आणि इतरही पुस्तकं आहेत. वैज्ञानिक पुस्तकांबरोबरच थोर व्यक्तींची चरित्रे, बघा थोर व्यक्तींची चरित्रे, प्रवास वर्णने, कथासंग्रह, काव्यसंग्रह, नाटके, कादंबऱ्या, ऐतिहासिक व वैज्ञानिक निसर्गाशी संबंधित असणारी पुस्तके, अशी अनेक पुस्तके असतात. इथं काय झाले बघा, इथं पुस्तकांचे प्रकार आलेत. कसे आलेत? थोर व्यक्तींची चरित्र, मग कॉमा आला, प्रवास वर्णने कॉमा, कथासंग्रह, काव्यसंग्रह, नाटके, कादंबऱ्या, ऐतिहासिक, वैज्ञानिक, निसर्गाशी संबंधित असणारी अनेक पुस्तके. म्हणजे इथं पुस्तकांचे प्रकार आलेत. किती आलेत बघायचे बरं का, आपल्याला लागतील पुढे. ठीक आहे, त्याच्यानंतर आज आपण संगणकावरही पुस्तक पाहतो. संगणकावरील पुस्तकाला ई पुस्तक म्हणतात. पूर्वीची छापील पुस्तके आणि आजची ई पुस्तके हा स्वरूपातला बदल आहे. ई पुस्तक म्हणजे काय? काय आहे ई पुस्तक म्हणजे?
ई म्हणजे काय? इलेक्ट्रॉनिकची पुस्तके, बरोबर, जी आपल्याला पीडीएफ स्वरूपात मिळतात. <clears throat> हा, तुम्ही पीडीएफ देता की नाही प्रश्नपत्रिकांच्या तशा <clears throat> तुम्हाला आपण ग्रुपवर सराव संच सुद्धा देतो, तसेच ई पुस्तकं असतात, ती पण छान असतात वाचायला. ठीक आहे. मग त्याच्यानंतर आपण कोणत्या कारणासाठी पुस्तकाबरोबर मैत्री करायला हवी? कोणत्या कारणांसाठी करायला हवी? पुस्तके वाचून पैसे मिळवण्यासाठी. पुस्तक वाचून पैसे मिळवायचे नाही मिळत, ज्ञान मिळतं. हा, पुस्तकं लिहून मिळू शकतं पैसे, <clears throat> पुस्तकं लिहिल्यानंतर पैसे मिळतात, पण ते अगदी फार थोडे असतात. <clears throat> पुढचं, आपल्या विचारांना दिशा देण्यासाठी हो, घरात माणसे जमा करण्यासाठी नाही, आपले मनोरंजन होण्यासाठी हो. मग समजा पहिला आणि दुसरा ब आणि किती आहे, हे दोन पर्याय बरोबर आहेत. समजा हे दोन पर्याय बरोबर आहेत, तर असं आहे का पर्यायाला पर्याय आहे? नीट वाचा, ब आणि ड कुठे आहे? ब आणि ड, ओके. मग उत्तर काय आहे? हम्म उत्तर काय आहे? ऑप्शन नंबर चार हे उत्तर आहे. Yes, very good. Option number चार हे उत्तर आहे. फक्त ब आणि ड योग्य. ओके, चला, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सापडलं. आता ई पुस्तके कोणत्या पुस्तकांना म्हणतात? ई म्हणजे काय? छापील पुस्तके, दगडावर कोरून ठेवलेल्या पुस्तके नाही, यांना काय म्हणतात ते मी समजून सांगतो तुम्हाला. छापील पुस्तकांना तर आपण छापलेली छपाईची पुस्तकं म्हणतो, पण दगडावर कोरलेल्यांना शिलालेख किंवा शिळालेख असं म्हणतात. ठीक आहे, पण तो शब्द शिला असा वापरला जातो, शिलालेख असतो, शिलालेख. काय लिहितोय, दुसरंच लिहितोय मी. हा, ओके, शिलालेख. ठीक आहे, ही शिला म्हणजे काय, ह्याला शिळा म्हणायचं असतं, दगडावर कोरलेली पुस्तकं. आता पुस्तकं नसतात ती काही पत्राच्या स्वरूपात किंवा थोडी थोडी असतात. ठीक आहे, कोकणामध्ये पठारावरती कारावर कोरलेली चित्र सुद्धा सापडलेली आहेत जुन्या काळामध्ये. फार ह्याच्यामध्ये जर दगडी पठार असेल तर त्याच्यावर हत्तीची याची त्याची चित्र आलेली आहेत. हम्म ठीक आहे, त्याच्याबद्दल पण वाचन करा. मग त्यानंतर हे आपण पाहिलं शिळालेख म्हणतात. तांब्यावर लिहिलेल्या कोरलेल्या पुस्तकांना ताम्रपट म्हणतात. काय म्हणतात? ताम्रपट. ठीक आहे, त्याच्यानंतर संगणकावर असणाऱ्या, संगणक म्हणजे ई, इलेक्ट्रॉनिक साधनांवर छापलेल्या पुस्तकांना ई पुस्तके म्हणतात. ओके, म्हणजे ऑप्शन नंबर तीन हे उत्तर आहे. ठीक आहे, चला, व्हेरी गुड. आपण बोलता बोलता आधी समजून घेतलं होतं. पुढचा प्रश्न बघू, तिसरा व चौथा. खालील कविता वाचून त्या खालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधा. मग रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे सांग लागला सांग तुला रे तुझा लळा. मित्रासंगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना.
विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्राला, पाहून तुझला हरवून गेलो, अशा तुझा असा तुझा रे रंग, अशा तुझ्या रे रंग कळा. हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, नीळ निळुली एक पाकळी पराग पिवळे पराग पिवळे झगमगती. मलाही वाटे लहान होऊनी, तुझ्या उनी ही लहान रे, तुझ्या संगती संग राहावे सदा राहावे, विसरून शाळा घर सारे. इंदिरा संत ह्या ज्या कवित कवयित्री आहेत ना, इंदिरा संत खूप छान कविता लिहितात, मुलांसाठी तर खूप छान लिहिल्या. त्यातली कविता आहे <clears throat> गवत फुला, आपल्याला पुस्तकामध्ये सुद्धा आहे. हा, त्याच्यानंतर पाचवी सहावीला पण आहे ती कविता तुम्हाला खाली दिलेली आहे चौथीसाठी. कवितेत मुलाने गवत फुलाला कधी पाहिले? गवत फुला रे गवत फुला सांग तुझा रे कसा, मित्रासंगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना. म्हणजे काय झालं, मित्रासोबत माळावर फिरताना पतंग उडवताना याने झाडावर झुलताना बघितलं त्याला. ठीक आहे, मग तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर कुठे आहे बाबा? शाळेत जाताना, लहान झाल्यावर, गवत फुलावर झुलताना की माळावरती पतंग उडवताना? यस, माळावरती पतंग उडवताना पाहिलेलं आहे. ठीक आहे, तिसऱ्याचं उत्तर, तिसऱ्याचं उत्तर दोन. Okay, very good. पुढचा प्रश्न बघू, चौथा. अं, गवत फुलाच्या पाकळ्या कशा आहेत? चौथा प्रश्न आहे, गवत फुलाच्या पाकळ्या कशा आहेत? फुलाच्या पाकळ्या पिवळ्या, हिरव्या, गुलाबी की निळ्या? बघा आपल्याला आता वरती चेक करावं लागेल. फुलाच्या पाकळ्या, गवत फुलाच्या पाकळ्या, बर कुठे आहे गवत फुला? विसरून गेलो तुला, हिरवी नाजूक रेशीम पाती, निळ्या निळुली एक पाकळी, निळी निळुली कशी आहे? निळी निळुली. ठीक आहे, मग निळी पाकळी जर असेल तर कशा प्रकारे बघा बरं, आपल्याला जर निळी पाकळी असेल आहे का? हो, यस यस साहेब आहे उत्तर, ऑप्शन नंबर चारचं उत्तर आहे निळ्या. ठीक आहे, म्हणजे निळ चौथ्या याचं उत्तर चार आहे. Very good. चला पुढचा प्रश्न आपल्याला बघायचा आहे, पाचवा प्रश्न आहे. खालील बातमी शीर्षक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? खालील बातमीचे शीर्षक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? भारताने दोन एक ने इंग्लंड वनडे मालिका जिंकली. काय आहे? भारताने दोन एक ने इंग्लंड वनडे मालिका जिंकली. मालिका कशात असते? कशात असू शकते? वनडे एका दिवसाची आणि दोन एक ने जिंकली, मग कशात असेल? हे टेबल टेनिस नाही, फुटबॉल नाही, हॉकी नाही, हे क्रिकेट असेल. ठीक आहे, भारत आणि इंग्लंड. ओके, हा खेळ क्रिकेटशी संबंधित आहे. पाचव्याचं एक उत्तर. Very good. चला पुढचा प्रश्न बघू.
सहावा, खालील जाहिरात वाचा, त्या खालील दिलेल्या प्रश्नाचे उत्तर पर्यायातून शोधा. जाहिरात काळजीपूर्वक वाचायला शिका, घाई करू नका. त्यातले जे मुद्दे आहेत त्याच्यावरती मार्किंग करा, पेन्सिलने म्हणा कशाने म्हणा. शेवटचे दोन दिवस बाकी, ठीक आहे. अत्याधुनिक शेतीची अवजारे, नवनवीन खतांचे शेतीविषयक नवीन तंत्रज्ञान, नवीन बी बियाणे, झिरो बजेट शेतीविषयक मार्गदर्शन. बर, म्हणजे हे काय भव्य कृषी प्रदर्शन आहे. Yes, very good. कधी आहे? बावीस मार्च ते सव्वीस मार्च आहे दोन हजार सतरा, दहा वाजून सहा मिनिटांनी, कृषी महाविद्यालय मैदान, शिवाजीनगर, गडचिरोली. गडचिरोली मधली जाहिरात आहे. ओके, ठीक आहे. मग बघा आपण कुठे जाऊ शकतो. प्रश्न आहे कृषी प्रदर्शनाचा कालावधी किती दिवसांचा आहे? हा प्रश्न आकलनात्मक आहे. मी काय सांगतोय? आकलनात्मक म्हणजे तुम्हाला दिलेल्या जाहिरातीतील मजकुराचे आकलन झाले पाहिजेत. समजला का? दिवस मोजा, बावीस ते सव्वीस किती दिवस होतात? बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, किती झाले? पाच दिवस. ऑप्शन मोजा, आहे का पाच दिवस? बघा काय ऑप्शन आहे. सहाव्याचा चार. येस, व्हेरी गुड, पाच दिवस. जर तुम्ही असं म्हटले सव्वीस मधून बावीस वजा केले तर किती येतात हो? चार येतात. मग चार दिवस होतील का? नाही. दिवस मोजताना पहिला दिवस पण मोजा, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस. बोटावर मोजा, कानावर रेषा मारा, कशाही मोजा. ठीक आहे, चला वजाबाकी करून होणार नाही. हम्म पुढचा, खालीलपैकी कोणत्या वाक्यात उद्गारवाचक चिन्ह वापरलेले नाही? नाही. किती सोपा प्रश्न आहे. उद्गारवाचक चिन्ह इथं आहे का? यस, आलंय. अरे रे इथे आलंय. मग छे वाघ, छे वाघाला काय घाबरायचो? बापरे, वाघाला घाबरत नाही म्हणजे काय? अरे रे आपण पण असं रस्त्याला घाबरून कसं चालेल? त्यातही आहे. किती सुंदर खेळणी आहे, यातही आहे. अरे राजा एक छोटस काम करशील का रे? हा, याच्यात नाही. आपल्याला विचारलं नाही आणि इथं आहे प्रश्नचिन्ह. काय आलंय? प्रश्नचिन्ह. म्हणजे न आलेलं काय आहे? ठीक आहे, ऑप्शन नंबर सातव्या याचा तीन. पुढचं बघू. म्हैस या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द कोणता? तुम्ही उत्तर सांगू शकता, व्हिडिओ पॉज करा, काढा. रेडी, एडका, मेंढा, रेडा. मेंढा तर नाही, ते मेंढीच्या याच्यात येतं. एडका पण नाही, रेडी पण नाही, रेडा ते आपल्याला तो कडबा कुट्टीच्या ह्याच्यात होता का तो? तो धडा कायम येतो. कडबा कुट्टीची ती म्हैस नाही का, ती म्हैस त्याला त्या पिल्लाला सांगते तुझ्या पाठीवरती, रेडकाला, की तुझ्या पाठीवर कडबा घेऊन जा आणि घेऊन ये. ते त्याच्यामध्ये ते हे प्रश्न कायम येत असतात. ठीक आहे, पुढचं म्हणजे हा लिंग आधारित प्रश्न होता, विरुद्धार्थी. खालीलपैकी एक वचनी शब्दाचा पर्याय शोधा. खेडे, घोडे, वडे, पाडे. कसा शोधणार? शोधा, सांगा. चला, खेडे त्याचं एक वचन बघा, एक वचनी विचारलेला आहे. आता हा जर शब्द अनेक वचनी असेल तर याचं एक वचन करायचं. याचं एक वचन काय होतं? खे खेड. आमचं एक खेड आहे. बर, घोडे एक वचन काय होतं घोडेचं? घोडा. ओके, खालीलपैकी एक वचनी शब्दाचा पर्याय शोधा. वडे, वडेचं काय होतं? वडा होतं का? वडा. आणि पाडे, पाडेचं काय होतं? पाडा. मग बघा बरं, खेडे, आमचे आमच्या आसपास खूप खेडे आहेत आणि आमचं एक खेड आहे. मग ह्याच्यात एक वचनी शब्द कोणता आहे? वडे. बघा बरं नवव्याचं उत्तर काय आहे? एक वचनी आहे खेडे. ठीक आहे, आमचे एक लहानसे खेडे आहे. खेड आणि खेडे हे म्हणताना एक वचनी हा शब्द एकच आहे आणि अनेक असेल तर हम्म इथे खूप खेडी आहेत. खेडी अनेक वचनी काय होतं? खेडी. ठीक आहे, एक वचनी शब्द आहे खेडे. पुढचं बघू दहावं, खालील पर्यायातून शुद्ध शब्दाचा पर्याय निवडा. कोणता शब्द शुद्ध आहे? शुद्ध, विशिष्ट, ज्येष्ठ, कनिष्ठ, वरिष्ठ. हा वरिष्ठ पण चुकीचा आहे, विशिष्ट पण चुकीचा दिसतोय. मग ज्येष्ठ शब्द बरोबर आहे का? दहाव्याचं उत्तर काय येणार आहे? यस, ज्येष्ठ शब्दच बरोबर आहे. हम्म कसा? ज्येष्ठ. ठीक आहे, हा शब्द बरोबर आहे. हा बाकी पण नाही, याच्यामध्ये न येईल हा. ठीक आहे, त्याच्यानंतर वरिष्ठ मध्ये पण काय येतंय? वरिष्ठ येतंय. ठीक आहे, वरिष्ठ. कनिष्ठ मध्ये विशिष्ट, ते चुकलेले आहे. ओके, ठीक आहे, पुढचं बघू. चला अकरावं, भयंकर तापट या शब्दाचा अलंकारिक शब्द काय? आपण अलंकारिक शब्दांची फुल रिव्हिजन दिलेली आहे. हम्म एक तासाचा घटक घेतलेला आहे, त्यात सगळे शब्द आहेत. हा सुद्धा आहे भयंकर तापट. विष्णूचा अवतार नाही, ते तर भगवान राम आहेत. सांबाचा अवतार, शिवाचा अवतार. बृहस्पती, बृहस्पती पण नाही. मग जमदग्नीचा अवतार, हो यस, जमदग्नीचा अवतार आहे. जमदग्नी नावाचे ऋषी होते, ते अत्यंत कोपिष्ट होते. त्यांना जर एकदा राग आला आणि त्यांच्या समोर जर कोणी आला तर ते त्याला भस्कन शाप द्यायचे. म्हणून त्याच्यावरनं पडलेला हा अलंकारिक शब्द आहे. जमदग्नीचा अवतार म्हणजे अत्यंत तापट किंवा कोपिष्ट. ठीक आहे, मराठी भाषा खूप समृद्ध आहे आणि आता तिला अभिजात भाषेचा दर्जा दिलाय, त्यामुळे <clears throat> मराठी भाषेचा प्रसार प्रचार होण्यासाठी, ती अधिक समृद्ध होण्यासाठी खूप मदत मिळणार आहे सरकारी पातळीवर. ठीक आहे, खालील पर्यायातील भूतकाळी वाक्याचा वाक्य ओळखा. खालील पर्यायातील भूतकाळी वाक्य ओळखा. गेला रविवार आम्ही मजेत घालवला. भूतकाळ आहे, भूतकाळ झालेला, भविष्यकाळ पुढचा, वर्तमान काळ चालू. मी शिकवतोय हे वर्तमान काळ.
गेला रविवार आम्ही मजेत घालवला, हे तर दिसतंय. बाबा उद्या सकाळी बुलढाण्याला जाणार आहेत. ओ बुलढाणा, ठीक आहे. मग हे उद्या जाणार आहेत कधी? हे आहे वर्तमान काळ, हे नाही. गजाननाच्या गजाननच्या शाळेत काल बक्षीस वितरण झालं, हे आहे कालचं, हे पण कालचं आहे, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे. तीन पैकी दोन वाक्य बरोबर दिसतात, अ आणि क. असा पर्याय आहे का? येस, अ आणि क हा पर्याय ऑप्शन नंबर चार ला आहे. ठीक आहे, व्हेरी गुड. चला तेरावा प्रश्न बघू. पुढील वाक्यातील योग्य विशेषण शोधा. कोणतं विशेषण योग्य आहे शोधा. लांबवर पसरलेले पाणी म्हणजे अथांग समुद्र. समुद्राला पाहणं खूप छान आहे, मनस्वी आनंद देणारी गोष्ट आहे. जे विद्यार्थी आपले कोकणातले विद्यार्थी आहेत, ऑनलाईन असतात बरेचसे, हम्म ठीक आहे, तर ते त्या विद्यार्थ्यांना तो आनंद कायम मिळतो. मी कोकणावरती पुस्तक पण लिहिलं, मला समुद्रावर जायला हमखास आवडतं. मी दरवर्षी सुट्टीत एकदा तरी कोकणाला जातो. तुम्ही सुद्धा समुद्रा समुद्र बघायला अवश्य जा, पण मुंबईकडचा समुद्र नाही, तो खूप घाण आहे. ठीक आहे, कोकणामध्ये जसं जसं तुम्ही तळ कोकणात जाल, तुम्ही समजा रत्नागिरी किंवा रेवदंड्यापासून खाली खाली जाल ना, तर तस तसं सुंदर होत जातो. कोरलाई असेल, खाली मालवण, सिंधुदुर्ग, देवगड, देवबाग, त्याच्यानंतर मोठ गर्दीच्या बीचवर न जाता इतर ठिकाण जायचं. हम्म ठीक आहे. बघा, मी या वाक्यावरनं अगदी कोकणात गेल्यासारखं वाटलं मला. लांबवर पसरलेलं पाणी म्हणजे अथांग समुद्र. विशेषण काय आहे? अथांग, ज्याचा थांग लागत नाही असा समुद्राबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द अथांग. ठीक आहे. आमच्या मालगुंडच्या सिद्धूच्या कथेमधल्या सिद्धूला सुद्धा समुद्र खूप आवडतो. हम्म तसं आहे, अथांग हे विशेषण आहे. चला पुढचा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. हम्म चौदा ते पंधरा या प्रश्नांसाठी जे काय दिलेला संवाद आहे तो वाचा. मी आता व्हिडिओ पॉज करणार आहे, तुम्ही संवाद वाचायचा आहे, मग त्याची उत्तरं आपण लिहू. ठीक आहे, चला व्हिडिओ पॉज करा. बघा तुम्हाला वेळ दिला होता व्हिडिओ पॉज करून संवाद वाचण्यासाठी, आता मी वाचतोय, मग प्रश्न सोडू. खालील सूचना चौदा पंधरा साठी, ठीक आहे. खालील संवाद वाचा, त्या खालील प्रश्नांची योग्य उत्तरे शोधा. नेहमी सारखी आमच्या आळीतली सारी मुले संध्याकाळी बागेत जमली होती. ठीक आहे, तेवढ्यात सारिका ताई आली. बघा, नेहमी सारखी सगळी मुले बागेत जमली होती, मग कोण आले? सारिका. ठीक आहे, सारिका ताई आली. ती म्हणाली, तुम्हाला जिभेची एक गंमत सांगू का? सारे जण तिच्या भोवती जमा झाले. सारिका ताई म्हणाली, पाणी साखर न लावता गोड कसं लागेल? करूनच बघा. आवळा चावून चावून खायचा आणि नंतर लगेच पाणी प्यायचं, ते पाणी गोड लागतो. मेरी म्हणाली, ठीक आहे, मेरी सुद्धा, अय्या खरंच?
अय्या खरंच मला माहित नव्हतं, शेखर म्हणाला. मी इथं नावं लिहितोय बरं का, ठीक आहे. शेखर म्हणाला, चव आपल्या जिभेमुळे कळते, आपल्याला जिभेमुळे कळते, पण एकाच जिभेवर वेगवेगळ्या चवी आपल्याला कशा समजत असतील? मग जॉन म्हणाला, बघा इथं जॉन म्हणाला, मग तुला काय दहा जिभा हव्या हव्या की काय? त्यावर सगळे हसले. सारिकाताई म्हणाली, आता मी परत ते लिहित नाही, अरे शेखर, डोळे दोनच असतात, पण त्या दोन डोळ्यांनीच आपण किती रंग पाहतो, तसंच एका जिभेने आपल्याला निरनिराळ्या चवी समजतात. किती छान सांगितलंय. ओके, संवाद चांगला झालाय. किती माणसं होते? एक दोन तीन चार, चार नावं तर इथं आलेली आहेत. ठीक आहे, आता आपण नोंद घेतली. आता काय करू आपण, पुढे बघू. हम्म पुढे जाऊन बघू काय होतंय. बघा प्रश्न काय आहे, अं, वरील संवादात संवाद कोठे झाला असावा? ठीक आहे, मग वरील संवाद कुठे झाला असावा? बघा बरं, सांगा कुठे झालेला आहे वरील संवाद? उत्तर तुम्ही काढायचंय. अं, शाळेत सकाळी, मैदानावर संध्याकाळी, मिठाईच्या दुकानात की बागेत संध्याकाळी, कुठे झालेला असेल? मग आपण हे शोधायचं असेल तर संवादाचं ठिकाण बघू. बघा बरं, नेहमी आमच्या आळीत सारी मुले संध्याकाळी बागेत जमली होती. कुठे? बागेत. येस, म्हणजे काय आहे, हा संवाद कुठे झाला होता? बागेत संध्याकाळी. ठीक आहे, चौदाचं उत्तर चार. पुढे वरील संवादात किती ज्ञानेंद्रियांचा उल्लेख आला आहे हे आपण नोट केलेलं नाही, त्याच्यामुळे आपण परत जाऊ आणि किती ज्ञानेंद्रिय आले ती बघू. बघा बरं आता, अं जिभेची गंमत, बर, तिच्यानंतर सारे तिच्या भोवती जमा झाले, मग पुढे आवळा चाखून खाल्लाय, त्यानंतर चव आणि तुला डोळे हवे आहेत का हे एक होतं, जीभ आणि डोळे. ठीक आहे, म्हणजे दोनच आलेले दिसतंय. बघा बरं किती आलेत. चला, वरील संवादात दोन ज्ञानेंद्रियांचा उल्लेख आला आहे का? यस, दोन आलाय. मग बरोबर आहे का? पंधराचं उत्तर बरोबर आहे का? यस, बरोबर आहे. ठीक आहे, व्हेरी गुड. हा प्रश्न याच्यात आलेला नव्हता. कोणता? किती जणांनी संवादात भाग घेतला? पण आपण शोधून काढलं तर एक दोन तीन चार. प्रत्यक्षात संवादात चार जणांनी भाग घेतला. ठीक आहे, आणि कशावर चर्चा केली? शरीरातील महत्वाच्या ज्ञानेंद्रियावर, जिभेवरती. ठीक आहे, जिभेवरती आपल्या टेस्टिंग बड्स असतात, म्हणजे त्यातून आपल्याला चव कळते. खालील पर्यायातील योग्य म्हण कोणती? शेळीची धाव कुंपणापर्यंत नाही, पाण्यात राहून मगरीशी वैर, हा हे बरोबर करू नये. बर, माकडाच्या हातात कोलीत, हेही बरोबर आहे. मग हत्ती गेला आणि झोपा केला, मग माकडा पाण्यात राहून कुणाशी वैर करू नये असं म्हटलंय का? पाण्यात राहून माशाशी वैर असं होतं का? हत्ती गेला आणि झोपा केला, मग यातलं योग्य म्हण कोणती? तुम्ही सुद्धा ओळखाय. चला, सोळाचं उत्तर काय आहे सांगा.
तुम्हाला ती गोष्ट माहिती का माकडाची? कोलीत म्हणजे काय? त्याच्या हातात एक अशी गोष्ट मिळते. एक उदाहरण सांगतो, समजा त्याच्या हातात जर तुम्ही पेटती मशाल दिली तर तो सगळीकडे आग लावत फिरेल, त्याच्यामुळे ती योग्य म्हण आहे माकडाच्या हातात कोलीत. ठीक आहे, ओके. चला पुढचं, पुढील वाक्यातील उद्देश भाग ओळखा. उद्देश आणि विधेयकावरती आपण खूप छान प्रॅक्टिस सेट घेतले, ते अवश्य बघा. अं, सर्व मुले प्रार्थना म्हणत आहेत. सर्व मुले कोणती आहेत? सर्व मुले. बर, आणि प्रार्थना म्हणत आहेत ते दुसरा विधेय होईल. महत्वाचा पार्ट आहे सर्व मुले. मग उत्तर काय आहे सतराचं? सतराचं उत्तर सर्व मुले. म्हणजे आता प्रार्थना शब्द सुद्धा वगळावा लागेल. इथला योग्य भाग फक्त सर्व मुले आहे. काय आहे योग्य भाग? सर्व मुले, एवढाच आहे. काय करायचं? प्रार्थना म्हणत आहे त्याला प्रश्न विचारायचा, कोण म्हणत आहे? अर्ध्या भागाला किंवा क्रियापदाला विचारलं ना की कोण म्हणत आहे, काय म्हणत आहे, कोण म्हणतंय? सर्व मुले. मग ह्यातला उद्देशाचा भाग झाला सर्व मुले. ठीक आहे, जोडून घ्यायचा नाही, तिथंच ओळखायचा, सराव करायचा. पुढे आता बघा बरं, रख खाब ना नाखा आका काय आहे? सोबतच्या आकृतीतील अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. तो शब्द एका प्राण्याचा घरदर्शक शब्द आहे, त्या प्राण्याचे नाव शोधा. अरे प्राण्याचा शब्द एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. कोणत्या प्राण्याचं घर आहे? घोड्याचं घर काय? तबेला. तबेला शब्दच नाही गेला. गाढव मोकळ्याच्यात राहतं, सिंह गुहेत राहतो, पण हत्तीचं घर काय? अंबारखाना. अंबारखाना, यस, ऑप्शन आहे हत्ती. Okay, very good. बघा छान मजा येते, तुम्ही सुद्धा ओळखायला शिका, सराव करा, तुम्हाला ओळखता येतच असेल. पुढच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यायचे. खालील वाक्यात मराठी भाषेत वापरल्या जाणाऱ्या किती इंग्रजी शब्दांचा उपयोग झालाय, वापर झालाय, उल्लेख झालाय? बाबांचे ऑफिस रेल्वे स्टेशनच्या जवळ आहे. किती शब्द आले? बाबांचे मराठी, ऑफिस, रेल्वे स्टेशन, तीन शब्द. तीन शब्द आहेत का? मग रेल्वे स्टेशन जर एकत्र असेल तीन नाही मग दोनच, तो जर जोडून शब्द आहे तर मग दोन शब्द आले. ठीक आहे, ओके. तीन पर्याय नाही ना, आपण दोन केले होते रेल्वे आणि स्टेशन, मग जोडून आहे म्हणून ऑप्शन नंबर एक. एकोणीसचं उत्तर किती आहे? एक. ठीक आहे, व्हेरी गुड. चला पुढचं बघू. जपून बोलणे या शब्दाचा या अर्थाचा वाक्यप्रचार काय? तोंड देणे नाही. तुम्ही उत्तर सांगा. तोंड घशी पडणे हे तर नाहीच. तोंडात बोट घालणे की तोंड सांभाळून बोलणे?
ऑप्शन नंबर दोन, तोंड सांभाळून बोलणे. बरोबर. आपण काय म्हणतो एखाद्याला, तो खूप भांडायला लागला, अरे जरा तोंड सांभाळ, म्हणजे जरा जपून बोल, जरा काळजी घे, बोलताना पुढच्याला दुःख होईल, त्रास होईल असा बोलू नकोस. ठीक आहे, व्हेरी गुड. पुढची म्हण बघू, पुढचा वाक्यप्रचार. हा, एकविसावा, खालील वाक्यात रिकाम्या जागी योग्य शब्द शोधा. टिंबटिंब हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे. याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचे. खूप सोपं आहे. आपण थोरांचा जो घेतलेला आहे पुरस्कार वगैरे त्याच्यामध्ये सुद्धा हा घटक घेतलेला आहे. पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण. आता हे तीन शब्दांचा मी क्रम सांगतो तुम्हाला कसा लावायचा. ठीक आहे, शब्दानुसार जायचं. सगळ्यात ह्या तीन मध्ये मोठा कोणता आहे माहिती का? आधी लहान सांगतो. पद्मश्री, ह्याच्यामध्ये अक्षर किती आहेत? एक दोन तीन चार, हा चार खाली लावला. त्याच्यानंतर पद्मभूषण, पद्मभूषण भूषण, ठीक आहे, ह्याच्यात अक्षर किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे सहाचा वरती. आणि त्याच्यानंतर पद्मविभूषण, बघा पद्मविभूषण, ह्याच्यात किती आहेत? एक दोन तीन चार पाच सात. काय करायचे, अक्षर वाढले की त्याची डिग्री वाढते. पद्मश्री हा खालच्या लेवलचा पुरस्कार म्हणजे चांगलाच आहे, पण ह्या वरच्या दोनच्या मानाने पद्मश्री नंतर पद्मभूषण नंतर पद्मविभूषण असं लावायचं. ठीक आहे, ओके. हा, आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला देणार आहात, मी सांगितलं नाही. याचं उत्तर तुम्हाला मी सांगितलेलं नाही, मी फक्त यांचा क्रम तुम्हाला सांगितला. भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान कोणता आहे हे उत्तर तुम्ही मला कळवायचं आहे. ओके, चल बघा यामध्ये काय झालं, टाईप करता करता पद्म हा शब्द राहिलेला आहे, याचा प्रश्न मी उत्तर सांगितलेलं आहे, तुम्ही शोधायचं आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. हम्म ओके, बावीसावा. चंद्र या, आणि मला कमेंटमध्ये तुमचं नाव टाकून द्या हा उत्तर द्यायचं. चंद्र या शब्दाचा समानार्थी असणारा शब्द कोणता? चंद्र, चंद्र, सिंधू नदी, अवनी नाही, सौदामिनी वीज, इंदू, अवनी कोणता आहे? काय म्हणणार? चंद्र याचा काय शब्द आहे सांगा? इंदू. काय आहे? चंद्राला समानार्थी शब्द आहे इंदू. ठीक आहे, अजून निशाकांत, बरोबर. हम्म तसा पुढचा पुढचा प्रश्न घेऊ. तेविसावा प्रश्न, खालील शब्दांच्या वर्णमालेनुसार क्रम लावल्यास कोणता तिसऱ्या क्रमांकाचा शब्द येईल? वर्णमालेनुसार क्रम लावायचा. बघा बरं, विकास, विषय, विजय, आता हे सगळे व्ही व्ही चे आहेत. मग काय करायचं माहिती का, तिसरा शब्द शोधायचा व्ही. आता व्ही चा असेल ना तर तसा ठेवू. व्ही चा हा जो विकास आहे क आधी येतो, मग नंतर मग क ख ग घ च छ च, मग विचार. ठीक आहे, विचार. मी काय करतोय, क ख ग घ च छ ज झ त थ द ध न असा विचार करतो. व्ही व्ही चे शब्द असल्यामुळे पुढचा शब्द आपल्याला शोधावा लागेल.
विचार विकास मग च छ ज झ ज च छ ज विजय. बघा बरं उत्तर काय आहे. कितवा प्रश्न आहे? तेविसावा. तेविसाव्या प्रश्नाचं उत्तर विजय, बरोबर. ज चा जो शब्द आहे विजय हा शब्द आहे. ठीक आहे, तिसरा आपल्याला विचारलं होतं, ह्याच्यामध्ये क्रम लावल्यास तिसरा शब्द हा येणार आहे. त्याच्यानंतर राहिलं. ठीक आहे, ओके. चला पुढचा शब्द बघू. अं, पुढील वाक्यातील रिकाम्या जागी जोड शब्द राहिलेला आहे तो पूर्ण करा. दुष्काळामुळे भाजी टिंबटिंब झाली होती. भाजी आणि मसाला नाही, तुकडा नाही, बाजार नाही, भाजीपाला. भाजीपाला काय झाला? महाग झाला. जोड शब्द आहे भाजीपाला. ठीक आहे, जोड शब्द भाजीपाला. ओके, शेवटचा शब्द आपण पाहत आहोत प्रश्न. खालील पर्यायातून चुकीच्या जोडीचा पर्याय निवडा. चुकीची जोडी. पोत्यांची थप्पी, जहाजांचा काफिला, मुलांचा घोळका, प्रश्नपत्रिकांचा ढीग. हेही बरोबर आहे, हेही बरोबर आहे, हे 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 बरोबर आहे. पण प्रश्नपत्रिकांचा ढीग असतो का? काय असतो प्रश्नपत्रिकांचा? पंचवीस ला काय उत्तर आहे? पंचवीस ला चुकीचा म्हणल्यानंतर हे प्रश्नपत्रिकांचा संच असतो. काय असतो? संच. ठीक आहे, अशा प्रकारे चौथीसाठी भाषेचे आपण पंचवीस प्रश्न आता समजून घेतलेत, त्यांची उत्तर घेतली. तुम्हाला घटक आवडला असेल, मी मध्ये सांगत नाही, शेवटी सांगतो. लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर करा. थांबतोय. Good day, bye.
ला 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 ला. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा. आम्हा.